चरपटंबेनं रत्नासुराचा वध केला. त्यावेळी चरपटंबेनं विराट रूप धारण केलं. युद्धसमयी रत्नासुराचा वध करताना रत्नासुराच्या तमोगुणी रक्तानं आदिमाया न्हावून गेली. त्या रक्तानं आईच्या अंगाचा दाह होऊ लागला. त्यामुळं आईला मूळ रूपात परत येताना त्रास होऊ लागला. त्यावेळचे आईचे विक्राळ रूप पाहून आणि तिच्या घट घुरघुरी आवाजाने घाबरून भैरव सैन्य पळत सुटले आणि शक्ती सैन्य मूर्छित पडले. त्यामध्ये रात्री तिला शांत करण्यासाठी पूजा केली जाते. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध षष्ठी होय.